आहे. या मुलीचं सेकंड मॅरेज आहे. एक 12 वर्षाचा मुलगा आहे या मुलीला. मुलीचा जन्मतारीख आहे 1990 आहे. उंची आहे 5 फूट 1 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे 12वी. मुलीचा वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ आहे आणि 3 बहीण आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. सध्या राहतात पुणे सिटीमध्ये. आणि या मुलीच्या अपेक्षा सांगतो, मुलगा लिंगायतमधील नाहीतर ब्राह्मण, मारवाडी, जैन या समाजातील असला तरी चालते आणि त्यांना एक बाळ असलं तरीही चालते. आणि त्यांचा बिझनेस असो किंवा नोकरी असो, 30 ते 40 हजार रुपये महिन्याला कमावणारा आणि स्वतःचं घर असायला पाहिजे. शेती नसला तरी चालते, स्वतःचं घर तर असायला पाहिजे. आणि यांच्या बाळासहित तुम्ही स्वीकार करायला पाहिजे. आणि तुम्हाला पण बाळ असेल तरी त्यांनी बाळासहित स्वीकार करते तुम्हाला. जर कुणी या स्थळाबद्दल इच्छुक असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता, नाहीतर येऊन भेटू शकता. या मुलीला मराठी, कन्नड दोन्ही भाषा बोलता येते. मुलगी सध्या पुण्यामध्ये जॉब करत आहे, त्यांच्या भावापाशी आहे राहायला.